नमस्कार. आजचं स्तोत्र आहे Navagrah Stotra. पुढे जाण्यापूर्वी माझी सगळ्यांना विनंती आहे की आराध्य चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि व्हिडिओखाली छान कमेंट नक्की करा. नवग्रह स्तोत्राची पार्श्वभूमी. Maharshi Vyas आंनी हे स्तोत्र रचले आहे. आपल्या जीवनात ग्रहांची कृपा आणि शांती राहावी याकरता हे स्तोत्र अत्यंत प्रभावी मानले जाते. नव म्हणजे नऊ, ग्रह म्हणजे आकाशातील प्रभावशाली देवता अथवा खगोलीय शक्ती. सूर्य अनेक ऊर्जा स्रोतांचा केंद्रबिंदू, जसा एखादा कुटुंब प्रमुख. चंद्र आपल्या मनाच्या लहरींसारखा तो भावना, चंचलता आणि अंतर्मनाचे प्रतिबिंब दाखवतो. मंगळ संकटसमयी पुढे येणारी कृतिशीलता आणि धाडस म्हणजे मंगळाचं स्वरूप. बुध संवाद, व्यवहार आणि निर्णयातील तर्कशुद्धता ही बुधाच्या प्रभावाची रूपरेषा आहे. गुरु बृहस्पती तो शिक्षकासारखा आहे जो आपल्याला मूल्य, नीती व ज्ञानाची दिशा दाखवतो. शुक्र सौंदर्य, प्रेम, संगीत व भोगविलास यातून शुक्राची झलक दिसते. शनी कठोर परिश्रम, शिस्त, कर्माचे फळ हे सगळं मिळवण्यात शनी कारक मानला जातो. राहू अनपेक्षित यश, भ्रम, आधुनिक तंत्रज्ञानातील व्यसन हे राहूचे व्यावहारिक प्रतिबिंब आहे. केतू अंतर्मुखता, आध्यात्मिक शोध, अनासक्ती यामधून केतूचे अस्तित्व जाणवते. ज्याप्रमाणे सूर्य तेज देतो, चंद्र शीतलता देतो, मंगळ शक्ती देतो, बुध बुद्धी देतो, गुरु ज्ञान देतो, शनी कर्मफळ देतो, राहू केतू चांगले अनुभव देवोत आणि ह्या नवग्रहांची कृपा आपल्या जीवनात सदैव राहो. चला आता ऐकूया Navagrah Stotra. Japakusum Sankasham kashypeyam महद्युतिं तमोरिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं दधिशङ्खतुषाराभं क्षीरोदार्णवसम्भवं नमामि शशिनं सोमं शम्भोर्मुकुटभूषणं धरणीगर्भसम्भूतं विद्युत्कान्तिं समप्रभं कुमारं शक्तिहस्तं च मङ्गलं प्रणमाम्यहं.
प्रियङ्गुकलिकाश्यामं रूपेणाप्रतिमं बुधं सौम्यं सौम्यगुणोपेतं तं बुधं प्रणमाम्यहं. देवानां च ऋषीणां च गुरुं काञ्चनसन्निभं बुद्धिभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं. हिमकुन्दमृणालाभं दैत्यानां परमं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहं. नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्. अर्धकायं महावीर्यं चन्द्रादित्यविमर्दनं सिंहिकागर्भसम्भूतं तं राहुं प्रणमाम्यहं. पलाशपुष्पसङ्काशं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहम्. इति व्यासमुखोद्गीतं यः पठेत् सुसमाहितः दिवा वा यदि वा रात्रौ विघ्नशान्तिर्भविष्यति. नरनारीनृपाणां च भवेद्दुःस्वप्ननाशनम्. ऐश्वर्यमतुलं तेषामारोग्यं पुष्टिवर्धनं. ग्रहनक्षत्रजः पीडा तस्कराग्निः समुद्भवः ताः सर्वाः प्रशमं यान्ति व्यासो ब्रूते न संशयः. इति श्रीव्यासविरचितं Navagrah Stotra सम्पूर्णम्.